जुने नाशिक परिसरात गाड्यांची जाळपोळ करणाऱ्या पाच आरोपींना भद्रकाली पोलिसांनी शनी शिंगणापूर नाशिक येथून अटक केली आहे. भद्रकाली पोलिसांनी केलेल्या या तपासाचं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह वरिष्ठांनी कौतुक केलंय. सोळा मे दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास जुन्या नाशिकमधील वाकडी बारव, नानावली, झाकीर हुसेन हॉस्पिटल तसेच शीतळादेवी मंदिरासमोर अशा चार ठिकाणी अज्ञात इसमांनी नऊ मोटरसायकल, एक ट्रक, टेम्पो यांना आग लावून वाहनांची जाळपोळ केली. जहांगीर कब्रस्तान जवळील एका घरावर पेटलेली बाटली फेकून घर जाळण्याचाही प्रयत्न केला होता. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत असताना निवडणुकीला अवघे तीन दिवस बाकी होते. घटना घडल्यानंतर खळबळ उडाली. भद्रकाली पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. या काळामध्ये निवडणुकीचा बंदोबस्त सुरू असताना पोलिसांना फारसं लक्ष देता आलं नाही, अशा स्वरूपाचा आरोप जुने नाशिक भागातून केला जात होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांना याबाबत चौकशी करण्याचे आदेश दिले. हे सर्व सुरू असताना लोकसभा निवडणूक झाली आणि त्या दिवशी रात्री देखील पंचवटीतील दत्तनगर भागात भाजप नेते उत्तमराव उगले यांच्या सोसायटीमध्ये अज्ञातांनी गाड्यांची तोडफोड केली. यामुळे शहरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं. या सर्व घटनांची दखल घेऊन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली गुन्हे शोध पथकाने याबाबत तपास सुरू केला. परिसरातील सीसीटीव्हीची पाहणी करून फुटेज ताब्यात घेतले. या अनुषंगाने माहिती गोळा करून विना नंबरची गाडी तोंडाला फडके बांधून काही व्यक्ती या परिसरात आल्याचं सीसीटीव्हीत समोर आलं. भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शोध पथकाने या घटनेचा तपास सुरू केला. या गुन्ह्यातील सर्व आरोपी शनी शिंगणापूर येथे एका लॉजमध्ये लपून बसल्याची गुप्त माहिती मिळाली. नाशिक पोलिसांच्या पथकाने शनी शिंगणापूर येथे दाखल होऊन तपास सुरू केला असता एका लॉजमध्ये पाचही आरोपी असल्याची माहिती मिळाली. या लॉजवर छापा टाकून तीन जणांना ताब्यात घेण्यात आलं. उर्वरित दोघांना नाशिकमधून ताब्यात घेतलं. या घटनेची चौकशी केली असता दहशत निर्माण करण्यासाठी हा गुन्हा केल्याची कबुली या आरोपींनी दिली. या गुन्ह्यात आणखी कोणाचा सहभाग आहे का याचाही तपास आता भद्रकाली पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय. यामध्ये सनी संजय गावडे, पिंपळे गल्ली म्हसरूळ, प्रशांत बाळासाहेब फड, विद्यानगर मखमलाबाद, प्रवीण बाळू कराटे विद्यानगर मखमलाबाद, आकाश राजू साळुंके सिडको, विजय सुरेश लोखंडे आडगाव अशी या पाच आरोपींची नावं आहेत. याबाबतची अधिक माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
त्याच्या.
हाँ.
ओके ओके सर, गाडी जाळपोळ प्रकरणी काही आरोपी ताब्यात होते, तर काय सर?
भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सोळा मेच्या रात्री मध्यरात्री काही मोटरसायकल, एक टेम्पो आणि एका घरावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली होती. हद्दीमध्ये तीन ते चार ठिकाणी हा प्रकार घडला होता. तेव्हापासून प्रकरण संवेदनशील संवेदनशील असल्यामुळे या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष पथक भद्रकाली पोलीस ठाण्यामार्फत नेमण्यात आलं होतं. त्या पथकाने आतापर्यंत अहोरात्र मेहनत करून टेक्निकल तपास करून तसेच सर्व C C T V footage, तांत्रिक माहिती तसेच बातमीदार यांच्याकडून माहिती घेऊन आज सकाळी या गुन्ह्यामध्ये सहभागी असलेले पाचही आरोपी यांना अटक करण्यात यश मिळवलेलं आहे आणि या पाचही आरोपींनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्यांना यात अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे.
सर, यामध्ये अजून कोणी आरोपी फरार आहे का किंवा या आरोपींची काय पार्श्वभूमी?
यातील जे आरोपी आहेत हे सर्व नाशिक परिसरातच वास्तव्यास असणारे आहेत आणि या पाचही आरो आरोपींवर पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत आणि त्यांचा पूर्वीची गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे. आरोपींचा आणखी कोणी साथीदार आहे काय किंवा त्यांनी कृत्य का केलं याच्याविषयी पुढील तपासामध्ये या बाबी निष्पन्न होतील.
सर, निवडणुकीच्या तीन चार दिवस आधीच अशी घटना झालेली होती. नेमका त्यांचा हेतू काय होता या सगळ्यामागे?
प्राथमिकदृष्ट्या यामध्ये त्यांचा हेतू परिसरामध्ये दहशत माजवणे असा दिसतो. वैयक्तिक वादातून ही घटना घडली असं असं प्राथमिकदृष्ट्या वाटतं, पण तरी आणखी सखोल तपास केल्यानंतर याच्यामध्ये अधिक बाबी निष्पन्न होतील.
काय
आता सध्या आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. सकाळीच त्यांना आणण्यात आलेले आहे. त्यांच्याकडे प्राथमिक दृष्ट्या तपास करण्यात आलेला आहे. आणखी पी सी आर त्यांचा घेऊन पोलीस कोठडी घेऊन त्यामध्ये इतर बाबी निष्पन्न काय असेल तर होतील.
तर कोणी काय करायला लावलं होतं काय आहे त्यांच्या मागे?
काय सुपारी वगैरे घेऊन असे काही प्रकार?
काय स्टोरी वगैरे, काय सुपारी?
प्राथमिकदृष्ट्या त्यांच्याकडे जी चौकशी झाली त्यामध्ये तरी आतापर्यंत सगळे निष्पन्न झालेलं नाही आहे. अधिक तपास त्यांच्या तेव्हा जेव्हा त्यांच्याकडे होईल त्यामध्ये बाबी निष्पन्न होतील.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.